Smart Ahmednagar News.
तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वालचंद विद्यालयात सावित्रीबाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी. ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित वालचंद विद्यालय ज्युनियर कॉलेज, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रसंगी ग्रामीण विकास प्रतिष्ठानचे युवा संचालक प्रतापसिंह कदम सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती रेडेकर मॅडम, प्रमुख पाहुणे जिल्हा परिषदेच्या सहशिक्षिका येवले मॅडम, वालचंद विद्यालयाचे प्राचार्य सुरेश अर्जुन सर, पर्यवेक्षक आळंद सर, ज्युनियर विभाग प्रमुख सावंत सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती गायकवाड मॅडम, विद्यालयातील सर्व उपस्थित शिक्षक स्टाफ, माध्यमिक ज्युनियरच्या सर्व विद्यार्थ्यांचे समवेत हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्युनियर विभागाचे प्राध्यापक पवार सर यांनी केले. त्यांनी जयंत्या व पुण्यतिथी आपण का साजरी करत आहोत त्याचं उद्दिष्टही विद्यार्थ्यांना पटवून देऊन सावित्रीबाईविषयी माहिती देण्यात आली. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या येवले मॅडम यांनी सावित्रीबाईंच्या जीवनातील काही प्रसंग सांगून आजच्या विद्यार्थ्यांना या महापुरुषांच्या विषयीचे महत्त्व पटवून देण्यात आले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती रेडेकर मॅडम यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबाबतची सर्व इत्थंभूत माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यांनी सावित्रीबाईंच्या जन्मापासून त्यांची सर्व कारकीर्द, त्यामधील पुण्यामधील सुरू केलेली मुलींसाठीची पहिली शाळा, पहिल्या मुख्याध्यापिका ते अठरा शत अठराशे सत्त्याण्णवपर्यंतच्या प्लेगच्या साथीपर्यंतचा सर्व प्रवास त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडला. तसेच चौदा विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदवला. एकूणच कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.